ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी वैशाख शुक्ल तृतीया ही दिनांक 10/5/2024 रोजी शुक्रवारी अक्षय तृतीया येत आहे. या दिवशी कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झाले. ज्योतिषशास्त्रात कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग हे सर्व युगांची वर्ष मिळून होणाऱ्या काळाला महायुग असे म्हणतात आणि ही युगे महायुगाची चार चरण मानले जाते. ब्रह्मदेवाच्या दिवसाचा प्रारंभ कल्पादी व त्रेतायुग प्रारंभ म्हणजे युगादी ही तिथी वैशाख शुद्ध तृतीयेला येत असते. तसेच याच दिवशी 21 वेळा निक्षत्रिय, अधर्मी, अत्याचारी व अन्याय करणाऱ्या क्षत्रियांचा नाश करणारे सप्तचिरंजीवपैकी एक भगवान परशुराम यांचा जन्मदिन तसेच सत्कर्म, गुरुशिष्य कसे असावे, जीवनात जन्म घेतल्यावर कोणते कर्म करावे, देवाची भक्ती कशी करावी याचे मार्गदर्शक श्री महात्मा बसवेश्वर यांची जयंती देखील याच दिवशी साजरी होते. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या या मुहूर्तावर घर, गाडी, व्यवसाय, जमीन, सोने खरेदी तसेच या दिवशी जावळ, बारसे, विवाह, उपनयन यांचे मुहूर्त या दिवशी आले तर अवश्य करावे, कारण या दिवशी कोणत्याही प्रकारची चांगली कामे कर्म केले असता त्याचे क्षय होत नाही. भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिरास सांगतात की हे युधिष्ठिर, या तिथीला केलेले दान, हवन व पितृकर्म क्षयाला जात नाही, ते अक्षय होते. म्हणून या दिवशी आपले आई वडील यांना त्यांच्या मार्गात कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये, त्यांचे आशीर्वाद आपल्याला नेहमी असावे यासाठी या दिवशी केळी व करा यांची पूजा देखील केली जाते. त्यामध्ये वाळे व पाणी घालावे. गहू किंवा जे धान्य असेल ते पंखा, सातूचे पीठ, आंबा, टरबूज, खरबूज व कैरीची पणे अवश्य दान द्यावे. आपल्या गावातील गुरुजीस बोलावून त्या केळीची व कऱ्याची ते सांगतील त्याप्रमाणे पूजा करून त्यांना ते आपल्या पितृंच्या स्मृतिप्रित्यर्थ दान द्यावे. कारण असे की आपण ज्याप्रमाणे पितृपक्षात पितृ घालून अन्नदान करतो, असे केल्याने त्यांची तृषा भागते आणि या अक्षय तृतीयाला केळी करा यांचे पूजन करून दान आपण आपल्या पितृंच्या नावाने त्यामध्ये पाणी सोडतो, ते पाणी आपल्या पिणाऱ्या वैशाखात पडणारे उष्णतेचा त्रास कमी व्हावा, ते पाणी त्यांची तहान भागवण्यासाठी दान केले जाते व ते दान अविनाशी म्हणजे त्याचा क्षय कधीही होत नाही. या दिवशी तीर्थाचे स्नान अवश्य करावे. भगवान परशुरामांना अर्घ्य द्यावे. केळी व करा दान करताना खालील मंत्र म्हणून तो दान करावा. एष धर्मा घटोदत्त ब्रह्मा विष्णू शिवात्मक ब्रह्मा विष्णू शिवात्मक. अर्थ असा की या कुंभात ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास असलेला कुंभ मी ब्राह्मणास दान देत आहे. यामध्ये तीळ, जव, फळे व पाणी समाविष्ट करून माझ्या पितरांसाठी हा कुंभ देत असून त्यांचा क्षय होऊ नये. तसेच पतिवार्षिक महिला वर्ग आपल्या घरात चैत्र शुद्ध तृतीया या दिवशी चैत्र गौरीची स्थापना करून या अक्षय तृतीयाला त्या गौरीचे पूजन केले जाते व आपल्या घरी सौभाग्यवती महिलांना बोलवून त्यांना हळदी कुंकू देऊन हरभरा डाळ व कैरीचे पणे हे दिले जाते. त्यांची ओटी देखील भरली जाते व चैत्र गौरीचे विसर्जन हे केले जाते. या दिवसात वसंत उत्सव साजरा करण्यात येतो. देवांचा देव उत्सव साजरा करण्यात येतो. या वैशाख महिन्यात उष्णता जास्त असल्यामुळे देवांना देखील याचा त्रास होत असतो आणि म्हणून अनेक ठिकाणी देवाला चंदन उगाळून त्यांना च्या पूर्ण शरीरास ते चंदन लावले जाते. उष्णतेपासून संरक्षण व्हावे व ते थंड राहावे यासाठीही चंदन उटी लावण्यात येते. अक्षय तृतीयास देवाला चंदन उटी लावली असता मोक्षाची प्राप्ती होते. या दिवशी वसंत पूजाही केली जाते. थंड पेय व फळ पदार्थ देवांना नैवेद्य म्हणून दिले जातात. आपल्या जमिनीत पीक चांगले यावे, भरपूर पाऊस पडावा यासाठी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर जमिनीची मशागत करून पूजाही केली जाते. तर काही भागात लवकर पावसाची सुरुवात होते म्हणून या दिवशी बी पेरणी केली जाते. त्यामुळे पीक चांगले येते व धान्याची नासडीची सुरुवात होते म्हणून याच दिवशी बी पेरणी केली जाते. त्यामुळे पीक चांगले येतं व धान्याची नासाडीही होत नाही, जमीन सुपीक राहते. वेगवेगळ्या प्रांतात दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची देखील प्रथा आहे. त्याला इथे हलखता म्हणतात. पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो. अक्षय तृतीयाला ब्रह्ममुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेताकडे जातात. त्या रस्त्यावर जितके प्राणी किंवा पक्षी आढळतात तितकेच ते कापणी आणि पावसासाठी शुभ मानले जाते. श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला आला होता. कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त 4 तांदळाचे दाणे होते. ते सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जपणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य हे दूर केले. त्याच्या झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयाला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.